मई 2026 तक मुंबई होगी गड्ढा मुक्त। आगामी विधानसभा चुनाव महायुति मिलकर लड़ेगी, उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे। राज्य का राजनीतिक तापमान लगातार बढ़ रहा है. इसी बीच उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने आगामी चुनाव और मुंबई के विकास को लेकर महत्वपूर्ण संकेत दिए हैं. शिंदे ने कहा कि आने वाला विधानसभा चुनाव महायुति संयुक्त रूप से लड़ेगी और गठबंधन और अधिक मजबूत होकर जनता से दोबारा सत्ता का विश्वास हासिल करेगा. इसी के साथ उन्होंने मुंबई में सड़कों पर गड्ढों की समस्या पर भी स्पष्ट रुख रखा. शिंदे ने कहा कि मुंबई की सड़कों के गड्ढे नागरिकों के दैनिक जीवन के लिए परेशानी का कारण बने हुए हैं, लेकिन इस समस्या के समाधान के लिए युद्ध स्तर पर काम शुरू कर दिया गया है. मई 2026 तक मुंबई का बड़ा हिस्सा गड्ढा मुक्त और बेहतर स्थिति में दिखाई देगा, इसकी हम गारंटी देते हैं, ऐसा शिंदे ने कहा. उन्होंने बताया कि मुंबई महानगर क्षेत्र में बड़े पैमाने पर सड़क मरम्मत, पुनर्निर्माण और लंबे समय तक टिकाऊ बुनियादी ढांचा तैयार करने के प्रोजेक्ट चल रहे हैं. ये काम सिर्फ चुनाव को ध्यान में रखकर नहीं, बल्कि मुंबई को विश्व स्तरीय बुनियादी सुविधाएं देने के दीर्घकालिक लक्ष्य के तहत किया जा रहा है, ये भी उन्होंने स्पष्ट किया. शिंदे के इस बयान में संकेत मिले हैं कि महायुति चुनाव से पहले एकजुट है और मुंबई में बुनियादी ढांचे के कामों में और तेजी आने वाली है.
ठाकरे याच संदर्भात लक्षवेधी उपस्थित करत होते की सेस आणि पागडी इमारतींचा प्रश्न सोडवावा. स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हा प्रश्न सुटला नाही. आज अखेर कशी काय जाग आली? आज कशामुळे हा प्रश्न सुटला?
ही जाग आलेली नाही. खरं म्हणजे लोकांच्या मनामध्ये जी इथं इतके वर्ष आग होती ना, लोकांच्या मनामध्ये चीड आणि संताप होता, त्याला आम्ही न्याय दिलेला आहे. आणि म्हणून जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हा आपण पाहिलं की मुंबईतले रस्ते, मी आणि देवेंद्रजी आम्ही दोघं होतो सुरुवातीला, आम्ही मुंबईतले सगळे रस्ते त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्याचा निर्णय घेतला. आणि आता पुढच्या आता या मेमध्ये जवळपास मुंबईतले बऱ्यापैकी रस्ते कॉन्क्रीटचे होतील आणि काही भाग सोडला तर या मे अखेरपर्यंत तुम्हाला मुंबईतले खड्डेमुक्त मुंबई दिसेल. काही जो मुंबईतला काही भाग या पुढच्या म्हणजे वर्षभरामध्ये पूर्ण मुंबई खड्डेमुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. सिवरेज ट्रीटमेंट प्लांट होता का आतापर्यंत? 15-20 वर्ष केला नव्हता, तोही आपण महायुतीने केला. अनेक जी काही कामं रखडली होती, थांबली होती, थांबवली होती, स्पीड ब्रेकर टाकले होते, हे सगळे आपण उकडून टाकलेले आहेत आणि लोकांचा मार्ग मोकळा केलेला आहे. आणि त्यामुळे त्याला इच्छाशक्ती पाहिजे आणि धाडसाने निर्णय घेण्याची हिंमत पाहिजे आणि ती महायुतीमध्ये आहे. आणि म्हणूनच महायुती सरकारला झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनतेने लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि म्हणून आम्ही हे निर्णय जे घेतोय ते जनतेने जो निकाल दिलेला आहे आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने जनतेला देखील त्यांच्या ज्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, ते सोडवण्याचं काम सरकारचं आहे, ते आम्ही करतोय.